अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या प्रज्ञाशोध परीक्षा सन दोन हजार चोवीस पंचवीस उर्दू माध्यमामध्ये आमचे औरवाड गावचे सुपुत्र सोहेल झाकीर पटेल यांची कन्या अलीना सोहेल पटेल जिल्ह्यात तिसरा क्रमांक मिळवल्याबद्दल महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने राज्याध्यक्ष मुस्ताक पटेल व जाहिद पटेल यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष नवीद पटेल, शिरोळ तालुका अध्यक्ष रईस पटेल, सांगली जिल्हा सचिव मंजूर पटेल, सांगली जिल्हा उपाध्यक्ष मुत्सर मुल्ला, वसीम पटेल, जाहिद पटेल, शमशुद्दीन पटेल, मकसूद पटेल, शरफराज पटेल, तौफिक गवंडी, झाकीर फैजुल पटेल कुटुंबाचे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. मुस्ताक पटेल, राज्याध्यक्ष उर्दू विभाग, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना यांनी हा सत्कार समारंभ आयोजित केला होता.